वरती तुम्हाला पाहायला मिळेल. आता गोरसई बनाम खार्डी, 62चं लक्ष, 5 षटकांची मॅच, अगदी 60 बॉल मैदानावरती टाकले, रन्स बनल्या टोटल. इनिंगमध्ये जर आपण पाहिल्या, पहिल्या 61, नंतर 61, 122 धावा. एक रन जी एक्स्ट्रा करायची होती ती बनली नाही. मॅच आली सुपर ओव्हरला आणि आता सामना सुपर ओव्हरचा थरार आपल्या समोर होतोय सुरू. कपिल केणे गोलंदाजी मार्कवर, बॅटिंगसाठी सूरज फौजदार. काय टार्गेट सेट केला जाईल? सौरभ म्हात्रे नावाचं एक गोलंदाजीतलं ब्रह्मास्त्र खार्डीकडे. अतिश सारखा एक चांगला बॉलर आहे. मजाल मॅचला अगदी सुपर ओव्हर आहे, तर मग 5 खेळाडू 38 सर्कलच्या बाहेर पाहायला मिळतील. या फिल्डिंग पाहूयात. एक डीप मध्ये एक्स्ट्रा कव्हर, समोर लॉंग ऑफ सूरजसाठी सेट करण्यात आला. लॉंग ऑन, एक मिड विकेट आणि एक डीप मध्ये स्क्वेअर लेग उभा आहे. आणि जी मॅच प्रेक्षकांना हवी होती ना, ती मॅच प्रेक्षकांच्या भेटीसाठी आली आहे. खार्डी बनाम गोरसई ब, सुपर ओव्हरचा थरार. 3, 2, 1, let's play, game on. पहिला बॉल, बॅटची लागली कडा, बॉल मागे चाललाय, डीपला गेलाय झेल. सूरज फौजदारची जातीय विकेट शून्यावरती. म्हणजे आता ऑल आउटचा धोका खार्डीवरती, कारण सुपर ओव्हर आहे. 2 विकेट्स गेल्या तर टीम ऑल आउट. बस आज की रात है जिंदगी, कल हम कहा तुम हम कहा. दोन्ही टीम तेच विचार करत असतील. जर सौरभनं एक बनवली असती तर खार्डी आज रात्रभर राहिली असती आणि जर गोरसईनं मैदानावरती आता सामना इथनं जिंकला तर हारल्यानंतर बाजी पलटवताना गोरसई बला तुम्ही पाहू शकताय. आदरणीय दिनेश हिरामन खार्डी, अगदी आपण पाहताय दिनेश हिरामन पाटील साहेबांनी गावदेवी खार्डी चषक मागच्या अनेक वर्ष टेनिस बॉल क्रिकेट विश्वाला दिलं. टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील सर्वाधिक मोठी पारितोषिकांची रक्कम तब्बल 30 लाख रुपये व्यावसायिक क्रिकेटमध्ये जर कोणत्या गावात कोणत्या स्पर्धेत आले तर तो मान खार्डीला आजही मिळतो. आणि त्याच खार्डी गावाला आपण देऊया दिनेश हिरामन पाटील साहेबांकडनं, नहार हॉस्पिटलचे जे MD आहेत, खूप साऱ्या शुभेच्छा. बॅटिंग ट्रॅकवरती याला सौरभ कमीत कमी 9-10 बनायला पाहिजे, कारण नेक्स्ट इनिंग ज्यावेळी सुपर ओव्हर सुरू होईल, फलंदाजीसाठी गोरसई सूरज केने नावाचा क्लास तुम्हाला सामोरा जाईल. हा फटका फसलाय, हा फटका फसलाय. झेल कठीण कठीण कठीण, सोपा केला जाईल का नाही? सुटलाय झेल आणि संपला नाहीये मित्रांनो अजूनही खेळ. हे मैदान ही खेळपट्टी आणि या दोन्ही टीमचा संघर्ष एकमेकाला सोडायला तयार नाहीये, कारण क्रिकेटच्या मैदानावरती जिंकतात तेच जे स्वतःला सिद्ध करणं जाणतात. दोन्ही टीम ऑलरेडी खूप प्रसिद्ध आहेत आणि त्या प्रसिद्ध टीम मध्ये स्वतःला सिद्ध करण्याची झुंज मैदानावरती सुरू असताना टूटने लगे हौसले तो बस ये याद रखना, बिना मेहनत के हासिल कभी तख्तो ताज नहीं होते. अरे ढूंढ लेना अंधेरे में भी मंजिल अपनी, क्योंकि जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते. What a match! जे काही घडतंय सगळं आजच घडतंय. मेघराज होते डीप मध्ये, पवन केने यांचे छोटे बंधुराज. गुड ट्राय, छोटा प्रयत्न अगदी त्याचा अयशस्वी झाला जरूर, बट मॅच चांगली रंगेल. आता फटका हा देखील फसलाय आणि आता आहे मिड ऑफ, तो आलाय मिड ऑनला आणि टिपलाय किशोर मुकादम न झेल. 2 या आकड्यावरती संपलाय. सुपर ओव्हर मध्ये नयन केनेच्या कॅच नंतर खार्डीचा खेळ आणि टार्गेट सेट झालाय सुपर ओव्हर मध्ये गोरसईसाठी 3 धावेच. अगदी स्वप्नातली घरं हक्काची ज्यानं गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवली आणि विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे मयूरदादा पिसेकर, त्यांचा सन्मान अगदी या मॅच नंतर आपण करणार आहोत. आणि जर तुम्ही नवीन असाल टीम ओमसाई MTC सोबत तर चॅनल सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका.
3500 प्रेक्षक सध्या युट्यूब वरती ऑनलाईन मॅच एन्जॉय करतायत. भिवंडीकर म्हणत असतील गोरसई जिंकू दे, डोंबिवलीकर म्हणत असतील खार्डी, बट जे प्रेक्षक आहेत ना रिअल अँड अगदी टफ क्रिकेट पाहायला आलेत ते म्हणत असतील की जाऊ दे ना पुन्हा एकदा मॅच कुठेतरी जी थांबेल बरोबर वेळेवरती. 6 बॉल आणि जिंकण्यासाठी धावा मैदानावरती करायचे 3. सलामीची जोडी मैदानावरती झाली आहे दाखल. आपण पाहताय ओपनर सूरज केणे आणि त्याच्या सोबतीनं सलामीला संदेश केणे येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज मेघनाथ केणे देखील उपस्थित नाहीये, कदाचित या मॅच नंतर तो टीम सोबत जोडला जाईल. 6 बॉल 3 ची गरज. मॅच कोण, गोरसई की टीम खार्डी, हा प्रश्न अजूनही बाकी आहे. सुरुवातीचे 2 बॉल आपल्याला त्याचं उत्तर देतील. गोरसई समोर आता बॉलिंग ट्रॅक वरती आणलाय खार्डीनं, आपला तुरुपचा एक्का आता बाहेर काढलाय आणि बॉलिंग ट्रॅक वरती आलाय अतिश म्हात्रे. फिल्डिंग सेट केली जाते करण निगुरच्या नेतृत्वाखाली टीम खार्डी खेळतीये. आज प्रल्हादच्या बियापमध्ये थोडंसं दुखापतग्रस्त आहे, अगदी हाताला झालेली दुखापत, त्यानंतर क्रिकेट पासून खार्डीचा फिनिशर बाहेर, लवकरच त्याची रिकव्हरी, स्पीडी रिकव्हरी भो याच खूप साऱ्या आई भवानीचरणी प्रार्थना. 6 बॉलचा खेळ बाकी आहे, 3 ची गरज. Match on, attacking field setup. सध्या खार्डी देखील लढायला तयार आहे. पॉझिटिव्ह माइंडसेटनं उतरला, ही गोष्ट खूप चांगली वाटेल इथल्या प्रेक्षकांना पाहायला. जर एखादी विकेट पहिल्या 2 बॉलमध्ये आली ना तर मॅचमध्ये मजा आली, तर मॅचमध्ये मजा आली. आदरणीय बाळादादा कामरी यांचे कट्टर समर्थक योगेशदादा खारीक आंबेशिव गाव आणि किशोरदादा सुरोशी सोनिवली गाव फ्रेंड चषक गोरेगावला त्यांच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांचं मनपूर्वक आभार. मॅच ऑन, गेम ऑन. चला जाऊयात ज्या ऑफिशियल अनाउन्समेंट आहेत ऑर्गनायझरच्या, त्याचं मी अनाऊन्स करतो, लक्षात घ्या, याची काळजी घ्या. मेसेज खूप सारे आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा पोहोचवणं पॉसिबल नाही आहे, पण तुम्हा सर्वांचं प्रेम ते मात्र ऑलवेज प्रार्थनीय आणि वंदनीय. धन्यवाद, सगळ्यांचा आभार. मॅच ऑन, सामन्याची होती सुरुवात. अतिश म्हात्रे समोर Suraj Kene, mister perfect, mister class. पहिला बॉल सूरजचा फटका फसलाय फसलाय फसलाय, थोडासा दूर राहिलाय. जे अटॅकिंग फील्ड सेटअप होतं ते थोडंसं महागडं पडलं. फिल्डर्स एक्स्ट्रा कव्हरला थोडेसे दूर थांबले होते. सांगतोय करण ऑलरेडी सांगितलं होतं सर्कलच्या बाजूला थांबायचंय, जर थांबले असते तर अतिशनं देखील डोक्यावरती हात दिलेत, खांद्यावरती पोहोचलेत, खांदे सरकलेत. त्याला माहिती आहे जिकडे फील्ड ठेवला होता तिकडे ते थांबले नाही आहेत आणि एक झाली आहे पूर्ण. आणि आता स्ट्रायकर एंडला लेफ्टी बॅटर, स्ट्रायकर एंडला तुम्हाला पाहायला मिळतो संदेश. 3चं टार्गेट आहे. सुपर ओव्हरची मॅच थर्रार क्रिकेटचं अजूनही सुरू आहे. गोरसई बनाम खार्डीच्या दरम्यान प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला होती. 62चं लक्ष, 2 बॉल 7, षटकार मारला सौरभ म्हात्रेचा. अगदी तो षटकार अगदी काही अजूनही फायदा करून देऊ शकतोय का? जर अतिशनं विकेट काढली, तो लढला मैदानावरती. या बॉलवरती विकेट येणं फार गरजेचं आहे टीम खार्डीसाठी. जर इथे एखादी सिंगल आली तर सामन्यामध्ये पारडं भारी होईल ज्या बजरंग गोरसई ब च्या नावाचं. चला फास्ट खेळा, थोडं वेळ जास्त जातोय, प्रत्येक बॉल महत्वाचा आहे जरूर.
अतिश बॉलिंग ट्रॅक वरती, प्रेशर अजूनही या बॅट्समन वरती, प्रेशर अजूनही या बॉलर वरती. काहीच अजूनही प्रत्येक प्रेक्षकाचं देखील धकधक करतंय, कारण त्यांना माहिती आहे या सामन्यानं ठाव घेतलाय रिधियाच्या ठोक्याचा. हा डॉट आलाय, हा डॉट आलाय, समीकरण बदललंय. 4 बॉल 2 धावा. अजून एखादा डॉट बॉल आला ना मजा येईल मॅचला. 4 चेंडू 2 धावा, 4 बॉल 2 रन, एखादा डॉट बॉल, एखादी विकेट. मैदानावरती पुन्हा एकदा अनप्रेडिक्टेबल क्रिकेट काय ते आपल्याला सांगून जाईल. 4 चेंडू 2, संदेश वर्सेस आतिश. अजून एक फटका आता चांगला आलाय, एक सिंगल झाली आहे पूर्ण आणि सुटकेचा निश्वास सोडत असताना गोरसईचे चाहते, खूप सारी चर्चा होते. गोरसई मैदानावरती उतरते त्यावेळी त्यांच्या चाहत्यांच्या माध्यमातून मग त्यामधले अनेक सारे कोचेस देखील बनून जातात की इकडे हे करायला पाहिजे, तिकडे ते करायला पाहिजे. एकदा मैदानावरती उतरून पहा मित्रांनो, अगदी सगळं काही माणूस विसरून जातो ज्यावेळी प्रेशर कुकरची सिट्टी मैदानावरती उतरल्यानंतर वाजते. 3 बॉल बाकी आहेत, एका धावेची गरज आहे. आजही टेनिस बॉल क्रिकेटचा इतिहास आपल्याला सांगतो आणि त्याचे साक्षीदार व्यासपीठावरती आहेत मयूरदादा पिसेकर. त्यांची स्पर्धा 2 लाखाचा मेगा फायनलचा सामना शिवशक्ती कडाव वर्सेस सम्राज्ञी 11 जाई आणि टाकलेलं मेडन षटक कडावच्या गोलंदाजानं आजही टेनिस बॉल क्रिकेटच्या विश्वाला सांगून जातो. जितू माईचा तो स्पेल, कुशल गुरव अभि त्यांची ती कामगिरी, क्रिकेट अनहोनी को होनी कभी भी कर सकता है. इथे फटका लाजवाब आहे, संपवलाय, फिनिश केली आहे आपल्या स्टाईलला मॅच. चाललाय बॉल लॉंग ऑफच्या बाहेर, सूरज केनेचा षटकार. अभिनंदन टीम जय बजरंग गोरसई ब.